गजानन महाराज हे रिंगणगावचे अतिशय साध्या कुटुंबातले व्यक्ती. 12 वर्षानंतर त्यांना मुलगा झाला आणि त्या मुलाचा सगळ्यांचं म्हणण्यानुसार त्याचा नरबळी झाला. शरीरावर कुठल्याही प्रकारच्या खुणा नाही, फक्त गळ्याजवळचा जो काही कंठ आहे तो त्यांनी काढून नेला. असं एकंदरीत ते सगळं चित्र आज या ठिकाणी आहे. आणि सकाळी मी त्यांच्याकडे जाण्यासाठी निघालं तर कळलं की मोर्चा आहे, तर त्या मोर्चामध्ये तिच्या भावना अतिशय प्रक्षोभक होत्या. म्हातारपणीचा त्या माणसाचा आधार जो आहे, काठीचा आधार म्हातारपणाचा, तो आज हिरावून घेतलेला आहे. ही अतिशय दुःखद आणि मनाला पीळ देणारी घटना आहे. नरबळीचे कलम लागू करावे ह्या संदर्भात मी SPशी पण बोलले. सन्माननीय जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी प्रशासनाशी, कलेक्टर असेल, SP असेल, सगळ्यांशी चर्चा पण या माध्यमातून केली आहे आणि त्या माध्यमातून नरबळीचे सगळे कलम त्या ठिकाणी आपण लावायला सांगितलेले आहे. आपली सगळ्यांची ग्रामस्थांची मागणी आता ह्याच्यात अशी आहे की हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्यात यावा आणि दुसरा म्हणजे सन्माननीय निकम साहेबांकडे ही केस देण्यात यावी, म्हणजे हिचा निर्णय लवकर लागेल. कारण त्या गावात आजची स्थिती अशी की प्रचंड दहशत आहे. अंगणवाडीच्या मदतीने सेविका मला त्या ठिकाणी आशा वर्कर्स जेव्हा भेटल्या तेव्हा ताई आम्हाला रात्री आम्ही 11-11 वाजेपर्यंत मीटिंग करतो, पण आज आम्हाला घराबाहेर पाडताना मनामध्ये अतिशय दडपण आहे की आम्ही जावं कसं, की उद्या आमच्यावरही काही हल्ला होऊ शकतो का. छोटी छोटी मुलं शाळेत जायला तयार नाही, अशी आता त्या रिंगणगाव त्या परिसरातली स्थिती आहे. ही धक्कादायक परिस्थिती आणि धोकादायक परिस्थिती ज्या पद्धतीने ती निर्माण झाली त्याचं कारण म्हणजे ते नरबळी आहे. आणि जर नरबळी असेल तर त्याला तात्काळ ते जे काही लोक असेल त्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ही सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी मागणी केली आहे. प्रशासनाशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी सगळे मागण्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत.
काही भाजपच्या नेत्यांवर देखील.
काही ग्रामस्थांनी आपल्यावर सुद्धा या ठिकाणी रोष व्यक्त केला.
संताप व्यक्त केला आहे.
माझ्यावर संताप व्यक्त करण्यामागे त्यांचा उद्देश असा होता की निवेदन घ्यायला प्रशासकीय यंत्रणेतले लोक बाहेर बोलवा. आजच्या मोर्चाचं नियोजन ज्यांनी केलं होतं त्यांनीच मला सांगितलं की आपण निवेदन द्यायला मध्ये जाऊ, म्हणजे 10-12 लोक कोणी घ्या. त्यानुसार आम्ही 5-7 लोक गेल्यानंतर लोकांचं म्हणणं की निवेदन घ्यायला बाहेर बोलवा, मग त्यानुसार आपण बाहेर बोलवलं. साहजिक एखादी घटना ज्यावेळेला होते त्यावेळेला तो संताप प्रत्येकाच्या मनात असतो. 12-13 दिवसापूर्वी घडलेली घटना, मी इथं नव्हते, मी बाहेरगावी होते. मी काल रात्री दिल्लीहून या ठिकाणी आले. माझ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मीटिंग होत्या आणि आल्यानंतर मला कळल्यानंतर मी त्या ठिकाणी जायला निघाले होते, पण मला सरपंचांचा फोन आला की ताई आज असा मोर्चा आम्ही ठेवला आहे तर तुम्ही तिकडे या, म्हणून आम्ही अर्ध्या रस्त्यातनं परत ह्या ठिकाणी आलो. मला सांगितलं मोर्चा कलेक्टर ऑफिसला पोहोचला, म्हणून मी इथं येऊन थांबले होते. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्यावेळेला ज्या गावात अशी घटना घडते तिथं प्रत्येकाच्या भावना ह्या प्रक्षोभक असतात. संतापात प्रत्येक माणूस त्या ठिकाणी बोलत असतो. त्यांचं म्हणणं की निवेदन घ्यायला बाहेर आलं पाहिजे, त्यांनी मध्ये बोलवलं होतं, त्याच्यात त्यांचा तो संताप होता, तो रास्ता होता, त्याच्यात काही चुकीचा होता असं मी म्हणणार नाही. कारण ज्याच्या घरात ही घटना घडते त्याच्यावर काय बीतते हे एक आई म्हणून मी पण समजू शकते की आज मी पण 2 मुलींची आई आहे, की जेव्हा आपलं मूल जातं त्या बापापुढे त्या आईपुढे दुसरा पर्याय नसतो. आज 12 वर्षाचा मुलगा ज्यावेळेला जातोय त्या आईवडिलांची मनस्थिती काय असेल हे आम्ही सगळे समजून घेऊ शकतो.
ताई, ज्यावेळेस पहिला पंचनामा होतो, ज्यावेळेस पोलिसांनी मग हा नरबळीचा संशय का नाही नोंद करण्यात आलेला? आता गावकरी मागणी करता ज्यावेळेस नरबळीचा अहवाल होता, पण पंचनामा पोलिसांचा कुठेतरी चुकीचा वाटतोय का आपल्याला? आणि पोलीस प्रशासन मग अशा गोष्टींना का वागतंय?
प्रथम दर्शनी तर हा नरबळी आहे असं दिसतंय, कारण त्या मुलाच्या अंगावर कुठेही प्रकारच्या खुणा नाही आहे, फक्त गळ्याजवळचा जो स्पॉट आहे तिथूनच तिथं ते कंठ काढून नेलेला आहे. आणि जुन्या लोकांच्या म्हणण्यानुसार हा नरबळी आहे, ज्याला नवसाने मुलगा झालेला असतो असेच मुलं नरबळी दिले जातात असं त्या लोकांच्या मध्ये जे कळतंय तो प्रकार कळतोय.
पोलीस प्रशासनाचा तपास कशा पद्धतीने गेला, का गेला, हे तर मी प्रशासनाला ज्या विचारलं तर मला आज त्यांनी सांगितलं की आम्ही नरबळीचे गुन्हे त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. याच्यापुढे त्यांनी केला नाही, त्याच्यात बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी आहेत, पण आज आपण त्यांना ह्या गोष्टी करायला भाग पडल्या आणि जे काही असेल ते समोर येईल. नरबळीचे कलम लावल्यानंतर जर नरबळीचं तर त्याच्या तपासामध्ये तो गुन्हा समोर येईल, त्याच्यानुसार त्यांनी पुढे जावं.
नानाभाऊ, काय नेमक्या प्रमुख मागण्या काय होत्या आपल्या मोर्चाचा? बराचसा रोष पाहायला मिळाला. पोलिसांचं म्हणणं आहे की नरबळी संदर्भातला तिथे कुठलाही पुरावा नाही किंवा काही नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
तेजसच्या खुनाच्या प्रसंगी ज्यावेळेस मिसिंगचा गुन्हा दाखल झाला त्यावेळेपासून तर तेजसचा मृत्यू कुठे झाला त्या स्थळापासून तर आत्तापर्यंत मी या सर्व गोष्टींचा साक्षी आहे. तेजसच्या खुनाच्या प्रसंगी ज्यावेळेस त्या ठिकाणी फॉरेन्सिक लॅबचे अधिकारी आले होते, त्याचप्रमाणे SP साहेबांनी तात्काळ तिथे भेट पण दिली होती. ॲडिशनल SP, जवळपास जिल्ह्यातला सर्व स्टाफ हा रिंगणगावला मृत्यूनंतर प्रेत सापडल्यानंतर 2 तासामध्ये हजर होता. ही वस्तुस्थिती आहे. त्याच वेळेस मी पहिल्या माझ्या म्हणण्यामध्येच मी त्यांना सांगितलं होतं की हा नरबळीच आहे, कारण गड्याला कंठ काढून नेणे आणि इतर केसापासून तर नखापर्यंत कुठेही त्यांना जखमा नाही, हे प्रत्यक्ष दर्शनी मी आहे. PM वगैरे हा नंतरचा भाग आला, परंतु ज्यावेळेस प्रेत सापडलं त्यावेळेस मी तिथे होतो आणि त्याच वेळेस पोलिसांना मी हा विषय मांडला होता आणि त्या दिशेने तपास करण्याचा प्रयत्न त्यांचा होता. परंतु कालच आता ताईं SPंशी बोलल्या, त्यांनी सांगितलं की नरबळीचा हा गुन्हा दाखल आपण केलेला आहे, तो कलम लावलेला आहे, पण कलम लावूनही त्याचा तपास त्या दिशेने झाला पाहिजे. खरं म्हणजे नरबळी कसा घेतला जातो त्याचप्रमाणे त्या लोकांच्या माध्यमातून माहिती घेतली पाहिजे आणि त्यांना ताब्यात घेतल्यानंतर जिथे हा कंठ काढून नेला ते कोणत्या ठिकाणी त्याने तो चढवला आणि कोणत्या ठिकाणी त्या पूजा केली असेल, ह्या गोष्टींचा तपास होणं गरजेचं आहे. आज गजानन महाराज त्याच्या वडिलांना आपण म्हणतो, आम्ही सर्व पंचक्रोशीमध्ये अत्यंत साधा सरळ आणि सर्वांना सुखदुःखामध्ये जाणारा असा माणूस ज्यावेळेस मुलगा हरवला आणि त्यानंतर जवळजवळ 12 तासाच्या आत त्याचा शोध लागला, त्यावेळेस निश्चितच सर्व जनता हा पंचक्रोशीमध्ये 10, 12, 20 गावं जे आमचे आहेत त्यांच्याकडे कोणी जेवण 2 दिवस जेवणसुद्धा कोणाला गेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि संपूर्ण परिसर हा ग्रामीण
तीन प्रमुख मागण्या कोणत्या आहेत?
संपूर्ण परिसर ग्रामीण भागातील जनता असल्यामुळे भयभीत झालेली आहे आणि प्रमुख मागण्या आतापर्यंत सर्वांनीच केलेल्या आहे. आम्ही रस्ता रोको एरंडोला केला, त्यानंतर पोलिसांना निवेदन दिले, SP साहेबांना भेटलो, लोकप्रतिनिधीसुद्धा भेटतायत. प्रमुख मागण्या आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने सर्व गावकऱ्यांनी आम्ही केलेल्या आहे की फास्टट्रॅककडून हा खटला चालवावा की जेणेकरून तात्काळ त्यांना न्याय मिळेल आणि अशा घटना पुन्हा होणार नाहीत, अशी एक रास्ता मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की माननीय श्री उज्ज्वल निकम साहेब की ज्यांचं जगभरामध्ये नाव घेतलं जातं आणि या खटल्यामध्ये त्यांची नेमणूक शासनातर्फे केली जावी, एक प्रमुख एक मागणी आहे. पोलिसांकडनं जर हा तपास पूर्णपणे या दिशेने होत नसेल तर तो तपास CBIकडे देण्यात यावा आणि जर समजा या सर्व गुन्ह्यांची तपास समजा न लागल्यास पुन्हा ही जनता आंदोलन करेल, ही भावनासुद्धा आम्ही सर्व लोकप्रतिनिधींनी प्रशासनाकडे व्यक्त केली आहे. निश्चितपणे आमचा विश्वास आहे की या दिशेने तपास होईल.
ओके.